Chandrapur Lok Sabha मतदारसंघाची मतमोजणी 4 जून 2024 रोजी महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ MIDC परिसर पडोली येथे होणार आहे. निवडणूक प्रक्रियेतील हा अतिशय महत्त्वाचा आणि शेवटचा टप्पा आहे. कोणतीही चूक झाली तर संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण होण्याची शक्यता असते. कोणताही निष्काळजीपणा होऊ देऊ नका. आपल्याकडून थोडी जरी चूक झाली तर त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात, याची सर्वांनी जाणीव ठेवावी. त्यामुळे मतमोजणी प्रक्रिया पारदर्शकपणे व अचूक करा, अशा सूचना निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी दिल्या. प्रियदर्शनी इंदिरा गांधी सांस्कृतिक सभागृह येथे मतमोजणीकरिता नियुक्त अधिकारी, कर्मचारी, सुपरवायझर, सहाय्यक, सूक्ष्म निरीक्षकांच्या प्रशिक्षण दरम्यान ते बोलत होते. यावेळी मतमोजणी संदर्भात कायदेशीर प्रक्रिया आणि EVM मतमोजणीबाबत उपजिल्हाधिकारी दगडू कुंभार यांनी तर पोस्टल बॅलेट आणि सर्व्हिस मतपत्रिका मोजणीबाबत अतिरिक्त जिल्हाधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी उपस्थितांना प्रशिक्षण दिले.
महत्त्वाच्या गोष्ट एक आहे, आपला काउंटिंग जो आहे जितकी स्पीडने करतो त्याच्यावरती नाही, किती अक्युरेटने करतो ते इम्पॉर्टंट आहे. तो त्याच्यामुळे EVMच्या CU तुम्ही रिझल्ट दाखवताना आरामसे करा.